आज सकाळीच आपण एक अ, पृथ्वीदादांची बाईट टाकली, त्यावर खूप जणांचा प्रतिसाद सुद्धा आला आणि तसंच गोटा सुद्धा दाखवा असं सुद्धा होतं. तर बघू शकताय मागं गोटा आहे आपल्या पृथ्वीदादांचा. आता दादा आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
सरपंच नमस्कार. अ, आजचं जे मैदान होतं तर त्याचा अंदाज तुम्हाला सकाळपासून होता मेन म्हणजे, बरोबर आहे का? मेन मुद्दा मी सकाळचं ऐकण्यात आलं की सकाळ सरपंचांनी सकाळी स्टेटस टाकलं की एक नंबरचा मानकरी, नक्की काय कारण आहे, काय सांगता सरपंच?
आपल्या बैलावर आपला विश्वास असला पाहिजे पहिली गोष्ट, आणि आपलं नियोजन हे अं, म्हणजे अचूक असलं पाहिजे.
बर.
ग- एवढं आत्महत्येनं आपण अं, ज्यावेळेस स्टेटस टाकतो त्यावेळेस स्पर्धेचं युग आहे.
हम्म.
असं जे ओव्हर कॉम्पिटिशन मध्ये कधी टाकायचं नसतं, म्हणून आपण एक जबाबदार अं, आपल्याकडे व्यक्ती म्हणून बघतात माणसं, तर ते टाकताना त्याची पूर्ण काळजी घेऊन तसं ती सा सक्सेस झालं पाहिजे, ते सक्सेस झालं.
एवढा कसं काय आत्मविश्वास होता तुमच्यावर बाबा, हा आज शंभर टक्के आपली गाडी एक नंबर करणार, म्हणजे कसं काय एवढा आ- आत्मविश्वास?
एवढा आपला आपल्या बैलावर विश्वास पाहिजे.
बर. आणि
कुठली गाडी लागली की एक करणारच आज, हे आम्हाला विश्वास होता बैलावर.
विश्वास होता. काय सांगताल आजचं सगळं श्रेय, म्हणजे महत्वाचा मुद्दा हा पायरा जुळून आला नसता तर हे घडलं नसतं, बरोबर आहे का? सगळं श्रेय पायऱ्याचं कुणाला जातं आणि कसं काय नियोजन केलं सांगताल, काय सांगताल?
आता सगळं श्रेय पायऱ्याचं आहे ना. आमचे गावातले एक पटेल भाई म्हणून आहेत,
बर.
त्यांनी पायरा जोडून आणला.
बर.
म्हशीचा गोठा आहे त्यांच्या, पाचशे म्हशी आहे ते.
हम्म.
आणि मी अं, शाकीर भाई ते इथं आले तर आम्हाला कळालं फुरसुंगीत मुक्कामी होते ते उमेश भाऊंच्या इथं.
बर. हम्म.
आम्ही गेलो, त्यांची इच्छा नव्हती की सण आहे म्हणले, अचानक आले, लगेच दोन दिवसात सगळे बहिणी वगैरे घरी येतात, पोरं बाचे वगैरे, म्हणले नाही होणार आज, व्हायचं नाही म्हणले, नाही का.
हम्म. बर.
पण त्यांना त्यांनी बरोबर कन्व्हिन्स केलं. आम्ही पण सांगितलं आमच्या गावचं मैदान आहे, आम्हाला तुम्ही आत्ता मदत करा, आम्ही तुम्हाला भविष्यात कुठेही तुम्ही आमच्या आम्हाला मदत मागा, आम्ही मागे नाही पडणार.
मदत करू. कारण की
आणि शाकीर भाई, नवाब भाई आणि ह्यांनी एका शब्दावर आपल्याला बैल दिला, एक रुपया न घेता, एक रुपया न घेता दिला.
एका शब्दावर बोललेला. पण मी मागच्या मैदानात बघितलं, जे वडकीच्या मैदानात आपले सरपंच होते, सरपंचची खूप तळमळ चाललेली चिमण्यासाठी, कारण मी स्वतः डोळ्याने बघितलं. काय सांगताल, कारण की नाही का खरं बाबा म्हणा हा हे माणूस तळमळ करतोय का तर करतोय, त्यांच्याबद्दल काय सांगताल?
नाही, सरपंचाचं म्हणजे कसं की आ, दादाच्या गावात मैदान म्हणजे फुरसुंगीत मैदान आणि तिथं एक झाला पाहिजे त्या हिशोब.
दोन वेळा दोनच झालता.
बर.
लय दिवसात दादाची इच्छा होती, म्हणजे दादा काय बोललं नव्हतं आम्हाला एक बी, पण आपल्या मनाला समजून जायचं की दादाच्या मनात काय आहे. तिथं एक करायची दादाची इच्छा होती. ह्या वर्षी आता कसं पाहिजे दादा म्हणजे प्रत्येक बाहेर जाऊन एक नंबर करतोय, आणि जर मग इथं जर दोन तीन नंबर झाला तर व्हॅल्यू राहत नाही.
बर.
मग दादाचे मित्र म्हणजे काय दादा म्हणणार, रोज बाहेर एक नंबर करतोय, गावात कुठं झाला. म्हणजे हे खंत दादाला आतल्या आत वाटत होती. आम्ही समजून घेतले ते दादाच्या बोलण्याने.
हा.
दादा बोललं नाहीत अजून कधीच, पण आमच्या मनाला वाईट होतं.
हा.
त्यासाठी दादाला म्हणलं बैल घालायचा तर चिमण्याच घालायचा. त्या दिवशी लय कन्व्हिन्स केली वीस तारखेला, पण ते सक्सेस नाही झालं. परत दोन दिवसावर दादाचा मला फोन आला, काय करायचं जर पण गावचं मैदान आजच पडले, बैल तर घालायला लागला आपलं एक नंबर, त्या हिशोबानं तसं नियोजन लावायचं. मग मी बैल जायचा होता व्हायला ऍक्च्युली खरं विलास पैलवानाच्या तिकडे मुक्कामी, पण ते आ- अमित भाऊंची बाळ्यांची मिरवणूक शंभूजींची असल्यामुळं काशेगावची बैल इथंच थांबला.
बर. हम्म. हम्म. बर.
मग शाकीर ड्रायव्हरला फोन केला, ड्रायव्हर कुठे आहे? ड्रायव्हर म्हणले फुरसुंगीत आहे.
बर.
दादा मला म्हणलेले आपण वायला जाऊ त्यांची गाठ घ्यायला, पण दैवयोगानं दादाच्या शेजारीच माणसं होती. मग ते दादांना
मी त्यांना गाडीत टाकलं डायरेक्ट इथं आणलं.
इकडे आणलं डायरेक्ट.
मग दादांना ते प- पंधरा ते वीस मिनिटं मला अर्धा तास झालं, पायरा बिरा काय बाकीचं बघू नका, आपला डन झालाय पायरा. मग तिथला पायरा दादांना स्वतः केला, बाकी काय कोणी म्हणायचं नाही.
बर, सतत. हा.
दादांना हे पायरा त्यांची पाहुणी इथं गोटा आहे मशीनचा मोठा, ते करून त्यांना आपला पायरा केला.
हम्म. बर.
म्हणलं म्हणले डन झाले, तुम्ही निवांत.
अ, कसं नातं आहे तुमचं आणि दादाचं, नक्की नातं काय आहे?
म्हणजे मित्र आणि जसं लहान पोराला समजून सांगतात तसं सरपंच. मी पण वडिलांनी काय शिक्षण दिलं बाहेर पोरा तसं मला एवढं म्हणजे एवढं बेसला येऊन सरपंच आपल्याला शिकवतात, म्हणजे बारीक बारीक गोष्टी. आणि सांगायचं म्हणजे की ह्या नात ह्या गोष्टी वेगळी आहे, हे आपलं आता रक्ताच्या नात्याच्या पेक्षा नाती घट्ट झालेली.
बरोबर आहे. बैलगाडी क्षेत्रामुळे खरंच बाबा हा मैत्री चांगली होते, अ, वाद होते, असं काय आहे का नक्की?
नाही, वाद वाद आपण कुणाबरोबर करत नाही ना, काय करायचंच नाही ना आपल्याला त्या गोष्टी.
वाद करून क्षेत्रात करायचं नाही आपल्याला, बैलांना काय असेल ते उत्तर द्यायचं, तोंड कधी चालवायचं नाही ह्याच्यात.
खेळ हा खेळानेच झाला पाहिजे.
जे तोंड चालल्यावर ते घरी बसलेत बैलगाडी क्षेत्रात, तुम्हाला सांगतो तोंड पाळणार आहे का चालून?
बरोबर.
आपलं तोंड चालवायचं असेल तोंड चालवा, बैलच पाहायला लागतं या जिथं सिद्ध
हम्म. बरोबर.
खेळ हा माझा पहिल्यापासून आहे की खेळ हा खेळाच्या हिशोबाने, आपली सगळ्या बाजूनी ताकद आहे, साम दाम दंड भेद,
करायचं आहे ना खेळ,
बर.
पण आपण खेळ हा खेळाच्याच ठिकाणी खेळणार.
म्हणजे जिथं खेळ असेल ते प्रामाणिकपणेच खेळताय तुम्ही.
हा हा आपलं
तिथं ताकद लावायची. एक नंबरचा ड्रायव्हर बघायचा चांगला, एक नंबरचा सुट्टी मेकर, एक नंबरचा पायरा, आपला बी बैल एक नंबरचा कसा पाहिजे होईल तो बघायचं पहिला फोकस, आणि मग दुसऱ्याचं, म्हणजे तेव्हा ते सक्सेस होते. आज एवढ्या बघा तिन्ही फेरं बघा, तीन फेरं असतात ह्या बैलगाडी क्षेत्रात.
हम्म.
कधी एखादा बैल कमी सुटतो, एखादा जास्त होतो, कधी गाडी कडेला येते, कधी मध्ये येते. म्हणजे या योगायोगाच्या गोष्टीत आणि या सक्सेस सारखं सदैव एक नंबरमध्ये राहणं एवढं सोपं नाही स्पर्धेत यायला.
बर. अ, खूप जणांचा असा प्रश्न येतोय की तुम्ही बोललायच बाबा हा आम्ही काय वायदी दिली नाही हे नाही, पण अ, तरी त्यांचं कसं काय वाटतं बाबा त्यांच्याकडे बघून की लोकांचे प्रश्न येतात की नाही हा ह्यांचे बैल वायदी घेऊन पळतात, असे प्रश्न येतात, त्यावर तुमचं काय काय सांगता?
माझा बैलच पडतोय, मला वायदीची द्यायची गरजच नाही.
हम्म.
फक्त जी दहा बैल टॉपची पळल्यात ना, एखादा दुसरा माणूस बैलगाडी क्षेत्रात वायदीव पळवतो, पण समधी दहाची दहा बैलवाली वायदीव पळवत नाही.
बर. हम्म.
आज तुम्ही एक नंबरच्या बैलात पळाला, फक्त वासरानं कुठं ओपनच्या मैदानात आज कुठं शिंग लावले दाखवा, आपण म्हणेल ती बैल.
बर. कारण की खूप वेळा बघितले आपला जो पाहिजे आहे अ, अखंड महाराष्ट्र नजरा ओपनच्या मैदान हे नोंद घेतोय, बरोबर आहे का?
आपण ओपनला पळावतोच मोठ्या मैदानात. तुम्ही म्हणता लाखा म्हणजे बारक्या किंवा अशा इकडे तिकडे जाऊन एक नंबर मार खाऊ द्या, पण ओपन असते.
हम्म.
त्या दिवशी आमचं बॅड लक काशेगावला
बर.
आमची गाडी कडून आली
कडणी आली तर लखन म्हणजे त्या दिवशी ते आपल्या घरातलाच बैल आहे लखन सुद्धा, त्या माणसाने पण आपल्याला मनोहर
बर.
एवढ्या मोठ्या मैदानाला
भाऊनी
हा.
आज लखन देणं सोपं काम नाही.
सोपं काम नाही.
एकमेव बैल आहे महाराष्ट्रातली, म्हणजे जेवढी समधी टॉपला पाहतात त्यांना बी ती बैल अजून मिळली नाही ती, पण एकमेव बैल आहे की दहा बैलातली पहिली दहा बैल समधी दहाची दहा घातले त्याला.
हम्म.
टोटली तुम्हाला सांगतो, जुळवाडीचा राजा, महिब्या, अंबरनाथचा बादल, मानगरचा वादळ, लखन, चिमण्या, बकासूर, आमचा घरचा बाहुऱ्या, अशी आठ ते दहा आदत वयात बैल ही टॉपची त्यातली.
म्हणजे आदत वयातच एक असं बघताय का नक्की? कारण की आदत वयातच एवढा पळ आहे, बरोबर आहे का? जसा आत्ता चालूला आपला राजा आहे, बरोबर आहे का? तसंच आपला आदत वयात हा पण टॉपला पोहतोय, बरोबर आहे. काय सांगताल नक्की कसा पळ आहे आणि काय बघून घेतलं? आता न- नवीनच खरेदी असं काहीतरी ऐकण्यात आलं होतं.
आता दोन महिने झाले बैल घेतलाय.
बर.
सरपंचाची पारख आहे.
हा.
सरपंच आणि बैल बाहेर जात होता, दोनदा बाहेर गेला बैल पेडगावच्या अड्ड्यात आता.
बर.
आणि मग सरपंच म्हणले आता बैल बाहेर जातोय पण बैलाला गतीले वाईट आहे.
हम्म. बर.
म्हणले बैल बाहेर जातो आपण बॅनर बिनर काय नाही करायचा, बैल लागला रांकेला आपल्या नशिबाने तर लागला, आपल्या काय आयडिया ते करू, नाही तर काय आपल्या नशिबाच्या वेळेस.
हम्म.
म्हणलं जाऊ द्या.
नाही लय पैशाचा नाही.
हम्म.
दादा मला म्हणायचं जास्त पैशाचा बैल घेऊ, म्हणजे नावाला शोभल असं, म्हणजे आमचा विचार की टॉपचा बैल घेऊ, आपल्या इमेजला स्वभाव असा बैल घ्या, जातीवंत देखना म्हणजे असं घ्या.
हा. बर. हम्म.
दादांना म्हणलं हाय बैल चांगला, थोडक्यात तो पण मी काय बॅनर टाकत नाही, नाव टाकत नाही. ज्या दिवशी ग महिब्याबरोबर न्याला वडगावच्या मैदानात गट काढला तरी मी मैदानात पुकळायला लावलं नव्हतं कुणाची खरेदी कुणाचं काय काय नाही.
हम्म. बर.
ज्यावेळेस सिमी बैलानं काढला त्या दिवशी रणजित बनसोडेला सांगितलं दादांची नवीन खरेदी.
अ, असं ऐकणार की दादा म्हणलेले की बैल घ्यायचा पन्नास लाख पन्नास लाख रुपये का देऊ का साठ लाख रुपये असं काय तर चालते.
किती बी म्हणजे आतापर्यंत दादांना सांगितलं तुम्हाला आवडेल महाराष्ट्रातला, ती फक्त बोट लावायचं आणि ते बैल घ्यायचा, कितीला घेतला तेवढं सांगा, पैसे अकाउंटला त्या माणसाच्या जमा होतील.
हा. हा. पण कुठेतरी अ, तुमच्या नजरेची पारख होय, बरोबर बरोबर आहे पृथ्वी दादा, काय सांगता ह्यांच्या नजरेची पारख आणि नजरेची पारख म्हणण्यापेक्षा ती ताकद असताना दाखवली पाहिजे.
हेच कुणी मास्टर माइंड म्हणायचं काय व्हायचं, हे असं घडवायला लागतंय हो. दोन लाख चाळीस हजारचा बैल, आम्ही जी आहे ती किंमत सांगतोय.
हा.
वाढवून नाही काय नाही.
तर
लोकांच्या बैलांच्या लोकां
दोन लाख चाळीस हजारचा बैल आज पन्नास पन्नास साठ साठ लाखाची एक एक कोटीच्या नंदीत पळतोय ना, कुठं कमी पळतोय का?
लोकांच्या बैलांच्या पैशाचं व्याज जेवढं नसेल ना तेवढं आपला बैल आहे.
कुठंच कमी पडत
मग आम्हाला मार खाल्ला आणि एक नंबर केला, आम्ही त्या खुशीतच आहे, काय नाही
म्हणजे कमी किमतीत घेऊन सुद्धा चांगलंच.
टेन्शनच नाही हो, रिक्सच नाही. कोण काय म्हणलं तर आमचा कुठं लय पैशाचा बैल येतो, फक्त आम्ही बैलात एक नंबरात पळावतोय.
बरोबर आहे.
तुम्हाला सांगायचं म्हणजे आता हे चिमण्या झालं, ह्यांनी आपल्याला एका शब्द बैल दिला. लखनवाल्यांनी सुद्धा एवढ्या मोठ्या मैदानात हिंद केसरी मैदानात आदत
आदत वासराला बैला
आदत.
एका शब्द एक फोन केला तो माणूस आणि तो आवी एका शब्दाने दादा बैल घेऊन येतो म्हणले.
हम्म. बर.
फक्त त्यांना आपल्या एक मागच्या वर्षी मी शब्द दिला, त्यांनी केलं त्यांनी मला पाळला शब्द. ते मामा बकासूरचे मामा आज आहे ना मैदानात त्यांचे कमीत कमी मला पाच ते सहा फोन, त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आहे आपल्याला.
बर. म्हणजे सगळ्याच सहकार्य लागतंय.
हा बकासूर सगळ्यांबरोबर वायदीने पळत असेल, फक्त माझ्या बैलाबरोबर वायदीत बैल पळत नाही अख्ख्या महाराष्ट्रात.
कधीच पळत नाही. मग कुठं तर प्रेमच म्हणायला लागलं आपलं, बरोबर आहे का?
दादांच्या शब्दाला म्हणजे बैलगाडी शेतात मान आहे खरं आहे.
आणि त्या माणसांनी पण आपल्याला वेळोवेळी सहकार्य केले. आमच्या तीन नंबरच्या बैलाला सुद्धा बैल दिलेला आहे.
दावणीच्या सर्व बैलांना त्यांना आपल्याला बैल दिला
काय सांगता इथनं पुढं आता टॉपला पाहिजे पोहतोय, बरोबर आहे का? पण इथनं पुढे एखादी नवीन खरेदी काय विचार आहे का तसं काय?
नाही. खरेदी काय गरज नाही करायची,
वस्तू तशी आली ना तर
हा.
बघू ज्या त्या वेळेचा विषय ठरवून कुठली गोष्ट करायची.
घेणार. आज सुद्धा आपल्या घरी तीन बैल चांगली होती, पण आज आपल्याला एकाच बैलावर फोकस करून हे कर.
एकच दादा म्हणले बाकीची पळवायची ना, आपला एकच पळवायचं.
हम्म.
मी उलट एक म्हणजे काल बाहेर एक नंबरचा एक लक्ष्मण होता, दादा म्हणले मला काय कळत नाही, फक्त पाहिजे पळवायचं, तुम्ही डोक्यात आणणार नाही.
एकच पळणार. एक अं, तुम्हाला बैलगाडा क्षेत्रातील मास्टर माइंड म्हणून ओळखलं जातंय, तर म्हणजे काय बघून बाबा पायरा कसं काय जुळून आणता तुम्ही थोडंफार नाही का?
काय होतं माहिती का, कोणत्या रानाला कोणता बैल पळतोय, कुठला बैल कधी घातला पाहिजे आणि काय नाही, उताराच्या रानाला चढाच्या रानाला कुठला बैल पळतो.
हम्म.
एखादा बैल एक नंबर केलेला असतो पण रान जर वेगळा असेल तर तो गटाला सुद्धा घरी जातो.
बरोबर. मग कुठं
म्हणजे ह्या माणसाला मास्टर माइंड म्हणून नाही, आपला माणूस आहे म्हणून नाही म्हणत, ते का म्हणतात ना, ह्या माणसाच्या जवळ गेल्यावरच तुम्हाला समजेल.
हम्म.
म्हणजे बघा ना तुम्ही, दोन लाख चाळीस हजाराची वस्तू आज कुठे,
विचार कुठे आहे? बरोबर आहे.
टोटली पन्नास प्लसच्या बैलांबरोबर पळवायचं टोटली.
म्हणजे आ- कारण की आपण अखंड महाराष्ट्र बघतोय, एक एवढ्या कमी किमतीचा नंदी असून म्हणजे चांगले चांगले नाही का भले भले अं, नंदीवर पळतोय तो. आणि
ही जी नावं ठेवणारी ना, ज्याला काय करता येत नाही ना, याच्याकडे शेपूट सुद्धा नाही, तीच नावं ठेवतात.
हम्म.
जी ठेवायच्या आपल्या तर कोण ठेवत नाही, पण जी कोण ठेवत असतील ना त्याला काहीच कळत नाही.
बर
शेण बी त्यांनी कधी वडलेला असेल, कधी काढला असेल, हे शेपूटच नसतं या माणसाकडं.
बरोबर.
ही आपली युट्यूबला वगैरे बघणार आणि फक्त आपलं जे एखाद्याला काहीतरी कमेंट करायची म्हणून उचकून द्यायचं म्हणून काही टाकायचं.
काय सांगताल, कारण की असं ऐकण्यात आलं होतं की तुम्हाला जास्त करून अं, खिलार तुम्ही जास्त करून नंदी प- पळवता, बरोबर आहे का? आणि